श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्या देशभरात अगदी थाटामाटामध्ये शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो. सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच लगेच नवरात्रीचा पवित्र सण जो आहे तो सुरू होतो आणि आजच्या दिवशी म्हणजे 3 ऑक्टोबरला हा सण सुरू होणार असून 12 ऑक्टोबर रोजी तो संपणार आहे. 9 दिवस अगदी धूमधडाक्यामध्ये आपण खूप गोष्टी करत असतो. दुर्गा मातेला काय काय गोष्टी आवडतील, आपण कोणत्या कोणत्या गोष्टी अर्पण करू शकतो याची आपल्याकडे एक लिस्ट तयार असते आणि आपण त्या जशा जमतील तशा नक्कीच आपण दुर्गा मातेला अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक जणांचे 9 दिवसांचे उपवास असतील, पूजा केल्या जातील, मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला संपूर्ण 9 दिवसांमध्ये जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही कराल तर तुमच्यावरती कुलदेवीची नक्कीच कृपा राहणार आहे. आता नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीला दर्शनासाठी सुद्धा जाऊ शकतो किंवा मग देवीची ओटी भरू शकतो किंवा मग देवीचं स्मरण करू शकतो. परंतु या सर्व सेवा जर तुम्हाला जमत नसतील तर एक अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही ह्या काळामध्ये करू शकता. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कुलदेवीची अखंड कृपा तुमच्यावरती होणार आहे. तर बघा, आज बऱ्याच जणांनी घटस्थापना केली असेल, काहींनी फक्त दिवा प्रज्वलित केला असेल, काहींनी कलश स्थापना करून दिवा प्रज्वलित केला असेल. तर या सर्व सेवा ज्या आहेत त्या आपण अगदी अगदी उत्साहामध्ये करत असतो. पण जेव्हा देवीचं आगमन होतं आणि ती आपल्यावरती प्रसन्न व्हावी असं वाटतं तर त्यावेळी काही गोष्टी देवीच्या आवडत्यासुद्धा करायच्या असतात. तर बघा, आपल्याला दुर्गा देवीला अतिशय प्रिय असणारी एक वनस्पती आहे ती म्हणजे पारिजातक. आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी किंवा मग नवरात्रीचे 9 दिवस आहेत तर त्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधीही तुम्ही जर पारिजातकाचं झाड तुमच्या घरासमोर किंवा घराच्या बागेमध्ये लावलं तर दुर्गा माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला सुखसमृद्धी आणि शांतीचे आशीर्वाद देते आणि आपल्या घरामध्ये सुखशांती सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होते. जर तुम्हाला आजच्या दिवशी हे पारिजातकाचं झाड लावणं शक्य झालं तर नक्की लावा, नाही शक्य झालं तर हे जे 9 दिवस आहे तेवढ्यामध्ये नक्कीच लावा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, दुर्गा मातेला अत्यंत आवडतं जे फूल आहे ते म्हणजे जास्वंदाचं फूल. जास्वंदाच्या फुलाचा रंग लाल आहे. दुर्गा मातेला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आजपासूनच दुर्गा मातेला आपण रोज एक जास्वंदाचं फूल जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही रोज अर्पण करा. याच्यामुळे दुर्गा माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि इच्छित फलप्राप्तीसाठी हे फूल जर तुम्ही अर्पण केलं, दुर्गा मातेकडे जर तुम्ही हे फूल अर्पण करून काही इच्छा मागितली तर दुर्गा माता तुमची इच्छा जी आहे ती सुद्धा पूर्ण करते. जर तुम्हाला स्वतःच्या घराची इच्छा असेल, स्वतःचं नवीन घर व्हावं किंवा घर बांधण्याचा जर तुम्ही विचार करत असाल, त्याच्यामध्ये अडथळे येत असतील किंवा मग तुम्ही घर विकत घेण्याचा विचार करत असाल, त्याच्यामध्ये काही अडथळे येत असतील तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, एक मातीचं छोटंसं घर घेऊन यायचं आहे. हे मातीचं घर जे आहे ते तुम्हाला कुंभार आळी जिथे असते किंवा कुंभार जिथे असतात तर तिथे ते सहजरित्या मिळतं. मातीचं छोटंसं घर आणि ते आपण पूजेच्या ठिकाणी ठेवायचं. असं केल्याने देवी तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण करते. जर आपण कोणतीही गोष्ट करायला गेलो आणि त्या गोष्टीच्या वेळी अडथळेच येत असतील, नवीन काहीतरी कामाला सुरुवात केली आणि त्या कामामध्ये आपल्याला जर अडथळे येत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी घरामध्ये तुळशीचं रोप आपल्याला लावायचं आहे. जर तुमच्या घरी आधीपासून तुळशीचं रोप असेल तर एक नाणे हातामध्ये घ्यायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्या, तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणं जे आहे ते तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये नवे मार्ग जे आहे ते तुम्हाला मोकळे होतील. घरामधील क्लेश दूर व्हावेत आणि वातावरण शुद्ध व्हावं, वादविवाद जर होत असतील तर ते कमी व्हावे असं जर वाटत असेल तर बघा, आपल्या घरामध्ये जर तणावाचं वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळामध्ये विड्याच्या पानावर सतत 9 दिवस कुंकू ठेवायचा आहे आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करायचा आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. आता बघूया कापुरासोबतचा अत्यंत प्रभावी असा महाउपाय. हा उपाय जर तुम्ही केला तर दुर्गा मातेची भरपूर कृपा तुमच्या घरावरती राहणार आहे. तर हा उपाय कोण करू शकतं? घरातील महिला, पुरुष, मुलं कोणीही हा उपाय करू शकता. आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर काय करायचं? मासिक धर्म असेल तर तुम्ही दुसऱ्या कुणाकडून तरी हा उपाय करून घेऊ शकता. म्हणजे घरातील मुलं असतील तुमच्या, कोणी पण ताई दादा कोणी पण असतील त्यांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. तर मग काय करायचं आहे, आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर जर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, जर नाही शक्य झालं साधा कापूर घेतला तरी हरकत नाही. एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे किंवा एक पंती घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्याच्यावरती कापूर ठेवा आणि त्याच्यावरती 2 साबूत लवंग, साबूत म्हणजे काय, त्याला फूल असावं व्यवस्थित, त्या कांड्या असाव्यात, सर्व व्यवस्थित असावं, कुठेही तुटलेलं असं लवंग नसावं, असे 2 लवंग घ्यायचे आहे आणि हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरामध्ये कधीही करा. तर आता हा कापूर जो आहे तो तुम्हाला आपल्या देवघरासमोर, आता ज्यांनी घटस्थापना केलेली असेल त्यांनी देवीसमोर बसून आणि ज्यांच्या घरी घटस्थापना होत नसेल तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये आपल्या देवतांसमोर बसून हा कापूर जाळायचा आहे आणि संपूर्ण घरभर आपल्याला एक मंत्र म्हणत म्हणत हा कापूर जो आहे तो घेऊन फिरायचा आहे. ती वाटी जी आहे तर ती घेऊन फिरायची आहे. तर मंत्र जो आहे तो 99 मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्याला सतत म्हणायचा आहे. जोपर्यंत तो कापूर संपूर्ण जळत नाही, संपूर्ण त्याचा अग्नी जो आहे तो विजत नाही, तोपर्यंत आपल्याला ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा सतत जप करायचा आहे. हा जप का करायचा बघा, आता ज्यांना कुलदेवी माहीत असेल तर त्यांनी कुलदेवीचा जप केला तरीसुद्धा चालेल, त्यांच्या त्यांच्या कुलदेवीचा तुम्ही जप करू शकता. पण तुम्हाला जर कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही हा मंत्र जो आहे नवार्णव मंत्र, तो सर्व देवींना लागू पडतो. सर्व देवांची कृपा, देवींची कृपा जी आहे ती आपल्यावरती होते. म्हणून हा मंत्र जो आहे तो सोपा आहे, आपल्या ओळखीतला आहे आणि आपण तो म्हणू शकतो, इतका सोपा आहे म्हणून तो आपण म्हणायचा आहे. असा मंत्र म्हटल्यानंतर बघा दुर्गा मातेचे भरपूर आशीर्वाद या कालावधीमध्ये आपल्याला मिळतात. याचं कारण काय की हे जे 9 दिवस आहे, या 9 दिवसांमध्ये दुर्गा माता जी आहे ती खूप जास्त प्रभावी असते पृथ्वी तलावावरती आणि ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठीच तर 9 दिवस आलेली असते. आणि म्हणून आपण या 9 दिवसांमध्ये नक्कीच हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म असेल तर तुम्ही मध्ये बंद केलं 4-5 दिवस तरीही चालेल. तुम्हाला जर नाही शक्य झालं, दुसऱ्यांकडून शक्य झालं तर ते करून घ्या, नाही करायला कोणी रेडी तर नका करू. मग पुन्हा तुमचा जेव्हा मासिक धर्म संपेल तेव्हा तुम्ही सुरू करू शकता. जर सूतक असेल तर तुम्हाला हे करता येणार नाही, बाकी सर्व कालावधीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तो करता येईल. घरातील पुरुषांनी केला, महिलांनी केला चालेल. शक्यतो हा उपाय संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. शक्य होत नसेल संध्याकाळी, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही करा, काहीही हरकत नाही. दुर्गा माता जी आहे ती आपल्याला तिचे मंत्रस्तोत्र म्हटल्याने आशीर्वाद देते आणि म्हणून आपण हा मंत्र जो आहे त्याचा जप करत करत असा कापूर जर आपल्या घरामध्ये जाळला तर संपूर्ण नकारात्मक ऊर्जा निघून जाते, सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं आणि दुर्गा मातेचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.